नमस्कार.
नमस्कार.
माझं नाव Kartik Kalbande.
हं.
मला तुम्ही थोडासा तुमचा परिचय द्या.
मी सौ पल्लवी सौरभ चव्हाण, सर्वसाधारण महिला गट क कडून उमेदवारी लढत आहे. माझं बोधचिन्ह बॅट आहे. सात नंबरचं बटन आहे. तीन नंबरच्या मशीनमध्ये ते राहील. तरी तुम्ही मला प्रचंड बहुमताने विजय.
मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो.
हा, बोला.
तुम्ही एवढ्या यंग व एज्युकेटेड उमेदवार आहे, तर तुम्ही नगरसेवक बनण्यामागचा उद्देश काय?
दादा, उद्देश म्हणजे खूप असे खूप सारे उद्देश आहे माझे, की य म्हणजे या वयात बनण्याचं. कारण कसं आहे, मी उमेदवारी लढण्याच्या आधी एक साधारण नागरिक आहे आणि जे काही समस्या मला दिसतात, जे काही आढळून येतात, ते मी स्वतःच्या लाईफमध्ये फेस केले आहे. जे की आता सर्वात मोठा तरी माझ्या मते तरी मला वाटतो की आरोग्य आहे. कारण आरोग्याचा वाटा हा खूप मोठा आहे. आपल्या आम जनतेसाठी खूप वाटतो आपल्याला हा. आणि ते कसं माझ्यावरती गोष्ट घडलेली आहे आणि मी ते पाहत आहे. तर आरोग्यामध्ये म्हणायचं म्हटलं, आरोग्य म्हटलं की स्वच्छता आली. कारण स्वच्छतेमुळे आता आपण पाहत आहोत, आपलं बडनेर शहरामध्ये किती घाण बडनेर शहर झालंय आपलं. जिथे-तिथे, कारण मी आता पाहिलं ना आणखी आता मी उमेदवारीला आहे. मी प्रचाराला सुद्धा गेली होती. तेव्हा मी पाहिलंय. नाल्याची खूप बेकार हालत झाली आहे. तिथं तरी लोकं राहतात, लेकरं खेळतात. लेकरं म्हणजे आपलं पुढचं फ्युचर. आणि मग आपण आपल्या फ्युचरसोबतच असं अनसिक्युअरपणा करत आहे तर कसं चालणार ना? तर मग बस त्या अ, स्वच्छतेमुळे आरोग्य निर्माण होते, वेगवेगळ्या बिमाऱ्या तयार होतात आणि कसं वेगवेगळ्या बिमाऱ्या तयार झाल्या, तर आपल्याला कसं ते गोष्ट फेस करावं लागते आणि ते माझ्यासोबत घडलेली आहे. मला कसं खूप अशा समस्या दिसतात. तर मला वाटते की काहीतरी याच्यावर परिणाम निघाला पाहिजे आणि मी हां, असं कोणाला मी डायरेक्ट म्हणू शकत नाही नगरसेवकाबद्दल की बा कोणी काय केलं वगैरे असं नाही म्हणू शकत. कोणाला डायरेक्ट पॉइंट करू शकत नाही मी. तरी मी माझं स्वतःचं सांगते. माझ्या मते तरी मला वाटत नाही की त्या गोष्टी झालेल्या आहेत. कारण मी सुद्धा एक नागरिक होती. आधी उमेदवारी मी लढलेली नाहीये. मी सुद्धा नागरिक होती, माझ्यावरती घडलं आहे. तर मी माझ्या मते तरी ते आणखी झालेल्या गोष्टी नाही आहे. मला तरी वाटते की ते व्हायला पाहिजे होत्या. म्हणून मग मी विचार केला की ठीक आहे, आपण आपण हे बोलून चालणार नाही. साधी मी व्यक्ती असताना मी ती गोष्ट बोलून चालणार नाही. मला त्या गोष्टीसाठी कोणत्या ना कोणत्या मार्गा थ्रू ती गोष्ट करायची आहे. तर मग पर्याय होता आपला नगरसेवकाचा. तर मग मी हा विचार केला की नाही, नगरसेवक बनून तरी आपण हा हे करायला पाहिजे. तर यासाठी मी नगरसेवक बनण्याचा निर्णय घेतला.
बरोबर आहे. अं, दुसरा प्रश्न विचारतो तुम्हाला.
हा, बोला.
तुम्ही नगरसेवक बनल्यावर काय करणार? आता कसं आहे, सगळे नगरसेवक बनायला पाहत आहे.
हो.
मग नगरसेवक बनल्यावर तुम्ही काय करणार हे सगळ्यांना जाणून घ्यायला आवडेल.
तर क- करायचं तर खूप काही आहे. कारण करण्याचं खूप काही गोष्टी असतात. त्यामध्ये वेगवेगळ्या आहे म्हणजे आता जे काही माझ्या अंडरमध्ये येईल, जे काही माझ्या आता जे काही माझ्या पॉवरमध्ये राहील की मी हे करू शकणार, मी ते करू शकणार, ते मी प्रत्येक गोष्ट करण्याचा प्रयत्न करेल. प्रत्येक गोष्टीवर ध्यान, स्वच्छता आहे, अतिक्रमणाचं आहे, पुन्हा आरोग्याचं आहे, अ, महिला सुरक्षतेचं आहे, अशा खूप काही आहे वेगवेगळ्या. जसं की मी खूप काही मुद्दे तर मी असे पहिल्यांदा दादा की मी आता आणखी निवडून यायची आहे, पण मी तरी पण ते घेऊन ठेवले की नाही, आपल्याला ती गोष्ट करायची आहे. सर्वात पहिले तर मी निवडून आल्यावर आपलं मोदी हॉस्पिटल आहे.
तिथं सर्वात पहिले अ, डिलिव्हरीचं तर मी करणारच. पण माझ्यातर्फे माझ्या स्वयं खर्चाने मी एक ॲम्ब्युलन्स चालू करणार, की म्हणजे चोवीस घंटे आपल्या आम जनतेसाठी ते अवेलेबल राहिली पाहिजे. जे की नाही आहे दादा. आपण कॉल केला ना तर ते येत नाही. कोणत्याही आपण सरकारी ॲम्ब्युलन्सला कॉल केला तर लवकर येत नाही. तर माझ्या मते मी माझ्या थ्रू ते माझ्या स्वयं खर्चाने मी ते सर्वात पहिले चालू करणार आहे. पुन्हा अतिक्रमणाचं आहे. आता आपण छत्रपती शिवाजी महाराजाच्या अ, म्हणजे मूर्तीसमोर हॉकर्स गाड्या लागतात, हातगाड्या लागतात. तर अ, तिथे ना त्यांना त्यांना काय वाटतं त्या लोकांना, की आपल्याला प्रॉपर जागा मिळालेली आहे. पण आपल्याला माहिती आहे ती प्रॉपर जागा नाही आहे. कारण कसं येतात अतिक्रमणवाले लोकं येतात आणि त्याच्यामध्ये ना ते गाड्या उचलतात. त्यांनाही पोट आहे दादा. कसं त्याच्यामध्ये बी त्यांनाही पोट आहे. ते ते म्हणजे कसं कोणी आलं पटकन गेलं, कोणी म्हातारं राहते, काम करणारं राहते ना, म्हातारं राहते आणि पुन्हा ते लोकं कमावणारच नाही, तर आपल्या फ्युचरमधल्या लेकरांना शिकवणारच कसं? आपलं फ्युचर आहे. लेकरं म्हणजे आपली न्यू जनरेशन फ्युचर आहे पुढचं, की त्या त्या त्याच्या त्याच्यामुळेच आपला देश चालणार कसा होणार? हे मग गरिबाचे जे मोठे लोकांचे जे लेकरं असतात, ते चांगल्याने मोठे होतात. चांगल्याने शिकतात, चांगल्या-चांगल्या कॉलेजमध्ये जातात. पण आपले आपले एकदम मागासवर्गीय म्हणजे मागच राहतात.
बरोबर.
तर अ, त्याच्यासाठी सुद्धा मी म्हणजे की त्यांना प्रॉपर जागा अशी मिळवून देऊ, ते तिकडे सुद्धा मी ध्यान देणार आहे, की त्यांना चांगली अशी जागा मिळ मिळाली पाहिजे. आणि पुन्हा जे काही आहे ते डिलिव्हरीचं तर मी करेन. मी आणखी दादा एक इंटरव्ह्यू दिलं होतं. मागेही दिलं होतं मी न्यूजमध्ये. ते इंटरव्ह्यू दिलं होतं. त्याच्यामध्ये पण मी सांगितलं होतं, की अ, त्याच्यामध्ये मला डिलिव्हरीचं करायचं आहे. डिलिव्हरी अशी कंडिशन आहे दादा, की त्याच्यामध्ये काय होईल सांगता येत नाही. कारण खूप साऱ्या अशा गोष्टी असतात, की फेस करावं लागतात महिलांना. खूप साऱ्या गोष्टी राहतात आणि कसं ही अशी कंडिशन आहे केव्हाही काही होऊ शकते. तर त्याच्यामध्ये आपण आपल्याला प्रत्येक गोष्टीसाठी जावं लागते अमरावतीला. जे की आपण सामान्य जनता अफोर्ड करू शकत नाही. जे कोणी चांगले राहते म्हणजे समजा चांगले मिडल क्लासपेक्षा थोडे वरती राहतात. तर त्यांनी कसं आहे ना, ठीक आहे झालं, काही वाटलं, प्रत्येक आपाप आपल्या गाडीनं चालले जातात. आपल्याला कसं असते नाही, गाडीसुद्धा दुसऱ्याची करायची आहे, न्यायचं सुद्धा आहे. तर मग ती ती महिला किती म्हणजे किती वेळपर्यंत असं हे करणार आहे. सो आणि त्या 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 वेळात तिला जर काही झालं तर होतात ना, खूप साऱ्या घटना असं झालेल्या आहे. होतात, खूप काही गोष्टी तसं होतात. तर मला तरी वाटते की कोणत्या महिलेने हे फेस केलं नाही पाहिजे. कारण सगळ्यात मोठं पुण्याचं काम आहे दादा हे. किती मोठं महिला फेस करतात. तर माझ्या मते तरी सर्वात पहिले मी हे करणार. जे माझ्या उमेदवारी जेवढ्या लवकर होणार ना, तेवढ्या लवकर मी हे करणार. अ, महिला सुरक्षित आहे. आपल्या बडनेरमध्ये सीसीटीव्ही नाही आहे दादा. म्हणजे महिलावर असं खूप काही असं आता खूप काही ऐकायला येते आपल्याला. खूप काही मला माझ्याही समजा आजूबाजू खूप काही असे झालेल्या घटना आहेत. तर सर्वात पहिले तर माझं हे राहील, की मी सीसीटीव्ही बसवणार. मला तेच सगळ्या म्हणजे मी सत्तेत आल्यावर सगळ्यात पहिले राहील, की नाही मी सीसीटीव्हीकडे पण जास्त ध्यान द्यावं, जास्त करावं.
हे माझे कार्य राह आणखी पण काही राहतील जे की मी अंमलात आणेल.
खूप छान वाटलं तुमच्यासोबत बोलून आणि असेच नगरसेवकांची आवश्यकता आहे बडनेराला.
हां, मी
तुमच्यासारखे नगरसेवक झाले तर बडनेराचं खूप चांगलं होणार. आणि जे तुम्ही सी सी टी व्हीचा मुद्दा मांडला त्याची काय गरज आहे. खूप चांगल्या मुद्दे मांडले तुम्ही आणि दवाखान्याचा मुद्दा खूप चांगला मांडला. अं, पहिले आपल्या इथं होतं पण आता ते बंद झालं.
हां, बंद म्हणजे दादा आणखी त्याला पंचवीस वर्ष झाले आहे म्हणते. असंही नाही की आता दोन तीन वर्षामध्ये बंद झालंय. त्याला पंचवीस वर्ष झाले. पण त्या गोष्टीकडे कोणी अन- ध्यान दिलं नाही आहे. हे सुद्धा आपल्या जनतेला कळत आहे. मला तरी वाटते की त्यांनी कळावं, त्यांनी की काय कोण कोणता कोण व्यक्ती आपल्याला योग्य राहील आणि पुन्हा आता निर्णय तर जनतेचाच आहे आपला.
आणि आताचे नगर नगरसेवक तर सांगतो तुम्हाला, फक्त नाल्या आणि रस्ते आणि लाईट त्याच्या.
हां. हां, बस त्याच्या व्यतिरिक्त काहीच नाही. आणि ते पण बरोबर नाही दादा. ते पण बरोबर नाही आहे. ते पण आढळते खूप साऱ्या ठिकाणी ते ही गोष्ट झालेली नाही आहे.
तुमच्यासोबत बोलून खूप छान वाटलं आणि असेच नगरसेवक पाहिजे आहे. धन्यवाद.